श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी वर्षा राणी, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी आज तुम्हाला एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींना आणि माझ्या बंधू भगिनींना सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हीही जर खरंच श्री स्वामी समर्थ सेवेकरी आहात का? तुम्ही तुमच्या कुटुंबातील अनेक प्रश्नांशी झगडत आहात का? तुम्हालाही असं वाटत आहे का की माझाही मुलगा शिक्षणामध्ये त्याचीही चांगली प्रगती व्हावी, घरातील प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहावं, घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती व्हावी, घरामध्ये ज्या काही समस्या उद्भवत आहेत त्या सर्व समस्यांचं निराकरण व्हावं, असं तुम्हालाही जर वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. काय करायचं आहे आपल्याला? आपण फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. म्हणजे सेवा करणं म्हणजे काय करणं? आपल्याला श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये म्हणजे या सेवेमध्ये आल्यानंतर फक्त एक सेवा आपल्याला कंपल्सरी करायची असते. ती सेवा म्हणजे कोणती सेवा? तर तीन अध्याय आणि अकरा माळी जप ही सेवा आपल्याला नित्यसेवा दररोज करायची असते. दररोज करत असताना आपण काय करतो? कधी कंटाळा करतो, आज पाहुणेच आले, आज मला खूप कंटाळा आलाय, आज मला खूप बोरच झालंय, म्हणून आपल्या हातून ही छोटीशी सेवा होत नाही. कधी कधी आपल्याला दोन तीन दिवस गॅप पडत असतात आणि आपले दररोजचे तीन अध्याय वाचणं आपल्याला होत नाही. त्यामुळे आपल्याला काय होतं, कंटाळा येतो आणि आपलं वाचणं राहून जातं. तर हा बघा, या पुढच्या महिन्यामध्ये काय आहे, पुढच्या महिन्यामध्ये नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या कालावधीमध्ये दत्त जयंतीचा सप्ताह आहे. या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं श्री स्वामी चरित्र हे ग्रंथाचं पारायण करायचं आहे. या ग्रंथाला जास्ती नियम नसतात. ही सेवा आपण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत चोवीस तासामध्ये कधीही करू शकतो. या सेवेला तेवढं जास्त बंधन नसतं. मग ही सेवा आपण कशासाठी करायची, ही सेवा केल्यामुळे आपले कोणत्या प्रश्नांचं निराकरण होईल आणि ही सेवा कशा पद्धतीनं करायची, दररोज किती पारायण करायचे, दररोज किती अध्याय वाचायचे, श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र किती वेळ करायचा, किती माळी करायचा, याचे किती पारायण केले पाहिजेत, संकल्प सोडत असताना आपण काय म्हणायचं, कोणत्या समस्येसाठी आपण संकल्प करायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि पारायण आपण कधी करायचं, कोणत्या वेळेला करणं बरोबर आहे, हे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. एकवीस पारायण म्हणजे काय हे पण सांगणार आहे. तर बघा, पंधरा डिसेंबरला दत्त जयंती आहे, आज आहे अठरा तारीख. मग आजपासून ते पुढच्या पंधरा डिसेंबरपर्यंत म्हणजे जवळपास अठ्ठावीस दिवस आहेत. पुढच्या महिन्यातले पंधरा दिवस आणि हे आजचे बारा दिवस, या एवढ्या दिवसामध्ये आपल्याला एकवीस दिवस कसे आपल्याला एक सलग पडतील ते आपण पाहायचं आहे. म्हणजे कसं, सुरुवातीला आता तुम्ही आजही करू शकता.
आ, उद्यापासून तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता किंवा परवापासून करू शकता. म्हणजे कसं करायचं आहे, आपल्याला एकवीस दिवस पारायण करायचं आहे. एकवीस दिवस म्हणजे कसं, पहिल्या दिवशी तेव्हा तुम्ही कोणत्या समस्येसाठी संकल्प केलात. आता समस्या म्हणजे कोणत्या समस्या मला बिलकुलही नाहीत असं कोणी आहे का, तर नाही. समस्या प्रत्येक घराघरात समस्या आहेत. लेकरांच्या समस्या आहेत, पतीच्या समस्या आहेत, नोकरी बाबतीच्या समस्या आहेत, सासूच्या समस्या आहेत, घरातील अनेक समस्या आहेत. ती कोणतीही समस्या असेल, लक्ष्मी प्राप्तीची असेल, कोणतीही ज्या समस्येसाठी तुम्ही ही सेवा करत आहात ती समस्या तुम्ही मांडूनच संकल्प करायचा आहे. संकल्प कशा पद्धतीनं करायचा आहे हे मी अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये व्हॉइस व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत, त्यामध्ये तुम्ही शोधून संकल्प कसा करायचा हे त्यामध्ये सांगितलेलं आहे, ते शोधून तुम्ही पाहू शकता. संकल्प सुरुवात केल्यानंतर मग तुम्ही सुरुवात करायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला दररोज एक ते एकवीस अध्याय वाचन करायचे आहेत, म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे एक ते एकवीस अध्याय वाचन करायचे आहेत. पहिल्या दिवशी तुम्ही एक ते एकवीस अध्याय वाचन केले की त्या दिवशीची तुमची फक्त एका दिवसाची सेवा पूर्ण झाली, म्हणजे पहिला एक दिवस तुमचा पूर्ण झाला. त्यानंतर पुढे पुढे म्हणजे तुम्हाला सतत दररोज एक अध्याय वाचायचा आहे, एक ते एकवीस अध्याय वाचन करायचे आहेत, म्हणजे तुमचं एक पारायण पूर्ण झालं. त्याचबरोबर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप पण करायचा आहे, म्हणजे पहिल्या दिवशी अकरा माळी जप, एक ते एकवीस अध्याय हे एक दिवसाचं पारायण झालं. असंच तुम्हाला एकवीस दिवस करायचं आहे, लगातार एक दोन तीन चार असे एकवीस दिवस तुम्हाला एकवीस श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचं पारायण करायचं आहे. म्हणजे आता बघा, स्त्रियांना मासिक अडचण येते, पुरुषांना पण बरंच काही कामं असतं, तेव्हा त्यांना कामानिमित्त कशानिमित्त होत नाही, पण तरीही तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून एक ते एकवीस अध्याय वाचण्यासाठी फक्त एक ते सव्वा तास लागतो. एवढ्या वेळेमध्ये कधी एवढ्या वेळेमध्ये तुमचं पारायण लगेचच्या लगेच होऊन जातं, एक ते सव्वा तासामध्ये होऊन जातं. मग महिला भगिनींनी काय करायचं आहे, महिला भगिनींनी त्यांचा मासिक धर्म येऊन गेल्यानंतर लगातार एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. आणि पुरुषांनी पण त्यांचे सगळ्या कामामधून एक ते सव्वा तास त्यांनी काढायचा आहे आणि तेवढ्या वेळेमध्ये तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचं पारायण करायचं आहे. मग सकाळी तुम्ही तुमची सकाळची सगळी कामं आटोपल्यानंतर तुम्ही तुमच्या घरातली देवपूजा वगैरे झाल्यानंतर या सेवेला सुरुवात करू शकता. मग ही सेवा तुम्ही कधी करायची, ही सेवा तुम्ही दिवसभरामध्ये अगदी कधीही करू शकता. रात्री झोपेपर्यंत, रात्री बारापर्यंत सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. सकाळी उठल्यापासून ते रात्री बारापर्यंत सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्येच आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचं पारायण बंद ठेवायचं आहे, कारण या वेळेची ही वेळ ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. गुरुचरित्राचं पारायणसुद्धा बारा ते साडेबारा या दरम्यान वाचायचं नसतं.
तसंच श्री स्वामीचरित्र सारामृत पोथीचं सुद्धा पारायण आपल्याला दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान वाचायचं नसतं. फक्त हा वेळ तुम्हाला बंद ठेवायचा आहे आणि बाकी दिवसभरात तुम्ही कधीही वाचायचं आहे. मग तुम्हाला असं वाटेल की मला फलानं काम सांगतो, बिस्तानं काम सांगतो, माझे मुलंच येतात, माझे पतीच कामावरून येतात, माझी सासूबाईच काहीतरी काम सांगत आहे, मला शाळेतलंच काहीतरी काम करायचं आहे, असे अनेक कारणं तुमच्या डोळ्यासमोर उभे राहतील. पण तुम्ही एक करायचं आहे, अगदी तुमचं सगळं सगळं काम आटोपल्यानंतर तुम्ही एक ते सव्वा तास वेळ काढून तुम्ही तुमची सेवा पूर्ण करायची आहे आणि मग एक ते एकवीस अध्याय तुम्ही पूर्ण करायचे आहेत. असं जर तुम्ही केलात तरच तुमची सेवा होईल. एक पांडी एक मांडी तुम्ही पारायण पूर्ण करायचं आहे. एक मांडी म्हणजे एकदा बसल्यानंतर एक ते एकवीस अध्याय पूर्ण करूनच मग तुम्ही उठायचं आहे. आता महिला भगिनींना लहान मुलं असतात, काहीतरी काम असतं, बरंच काही असतं. ती सगळी कामं उरकूनच आपण आपल्या कामाला सुरुवात करायची आहे. आपल्या सगळं सेवा पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही तुमचं बाकीचं काम चालू ठेवायचं आहे. ही संपूर्ण सेवा तुम्ही करा. ज्या कारणासाठी तुम्ही ही सेवा केलेली असेल केली असेल तर ती पंधरा डिसेंबरपर्यंत तुमची ती समस्या सुटलेली असेल. अशक्य ही शक्य करतील स्वामी हे वाक्य तर तुम्हाला माहीतच आहे. त्यानंतर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हेही वाक्य तुम्हाला माहितीच आहे. म्हणून तुम्ही अखंडितपणे पंधरा दिवस पंधरा डिसेंबरपर्यंत ही सेवा तुम्ही आवर्जून करा. ही जर सेवा तुम्ही केलात तर तुमचा कुठलाही प्रश्न असेल तर तो प्रश्नाचं निरक निरसरण पंधरा डिसेंबरपर्यंत होणारच आहे. त्याचबरोबर तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा सुद्धा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप करण्यासाठी तुम्हाला दिवसभरातून चो वीस मिनटं लागतात. वीस मिनिटांमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ हा जप तुमचा पूर्ण होत असतो. या वीस मिनिटांमध्ये तुमचा श्री स्वामी समर्थ जप पूर्ण करायचा आहे. दिवसभरातून एक ते एकवीस अध्याय तुम्ही पूर्ण करायचे आहेत. आणि ह्या दोन्हीही सेवा जर तुम्ही पंधरा डिसेंबरपर्यंत पूर्ण केल्यात, तुम्ही तुमचं अडचणी, महिला भगिनीच्या अडचणी ह्या सगळ्या बाजूला ठेवून मग तुम्ही तुमची किती दिवस तुमची एकवीस दिवस सेवा होणार आहे. एकवीस दिवसात एकवीस पारायण करायचे आहेत. कोणत्या दिवशी तुमचे होतील हे तुम्ही सगळं काही पाहून मगच या सेवेला सुरुवात करायची आहे. असं जर तुम्ही केलात तर तुम्हाला जे काही प्रश्न तुम्ही महाराजांसमोर मांडलेला आहे तुम्ही एकदा करून तर बघा. एकदा करून पाहिल्यानंतर तुम्हाला महाराज नक्कीच मदत करतील, नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहतील. कारण या संपूर्ण सेवा मी सगळ्या केलेल्या आहेत आणि जी समस्या मी महाराजांसमोर मांडली त्या समस्येसाठी माझा महाराजांनी अर्धपारायण पूर्ण होईपर्यंतच माझी सेवा ती पूर्ण होण्याच्या अगोदरच महाराजांनी मला त्याचं हे केलेलं आहे, माझ्या प्रश्नाचं उत्तर महाराजांनी दिलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीनं सांगत आहे की तुम्ही ही सेवा जरूर करा. हे बघा, मी आजपर्यंत व्हॉइस रेकॉर्डमध्ये यूट्यूबवर व्हिडिओ टाकत होते, पण बऱ्याचशा मैत्रिणी मला सांगत होत्या की काय गं, तुझ्याकडे तर सगळं आहे, तुला सगळं काही आहेस, तू एक सहशिक्षिका आहेस, पण तू का बरं यूट्यूब चॅनल खोलला आहेस, असं मला बऱ्याच जणांनी म्हणलं. पण माझं एक स्वप्न आहे, ते स्वप्न मी हळूहळू तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन, कारण माझ्या जीवनामध्ये एवढा संघर्ष निर्माण झाला, एवढा संघर्ष मी माझ्या लग्न झाल्यानंतर मी झेलला आहे. त्या सर्व संघर्षातून मला ते संघर्ष आज जर डोळ्यामध्ये आठवला तर मला खूप टेन्शन येतं आणि ते वारंवार माझा घडलेला, माझा झालेला त्रास, माझ्या जीवनात घडलेला संघर्ष आठवला तर मी माझ्या डोक्यावर म्हणजे माझ्या ताळावर मी राहत नाही आणि ते जर बार बार मला गोष्टी लक्षात यायला लागल्या तर माझी मानसिकता बिघडते आणि मला पण चिडचिड व्हायला लागतं. म्हणून मी जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थ सेवेमध्येच माझा वेळ घालवत असते. आत्तापर्यंत मी गुरुचरित्र पारायण, मल्हारी सप्तशती, श्री स्वामीचरित्र सारामृत पोथीचे, त्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्र जप ह्या सगळ्या सेवा केलेल्या आहेत आणि जेवढ्या सेवा मी केलेल्या आहेत त्याच्यापेक्षा लाख पटीनं मला महाराजांनी फळ दिलेलं आहे. आणि हेही मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी यूट्यूब चॅनल सुरू केले हे पण महाराजांचंच एक काहीतरी नियोजन असेल, त्या नियोजना म्हणून मधूनच मी हे सेवा करत आहे. माझा एवढाच उद्देश आहे की माझ्या हातूनही बरेचसे नवीन श्री स्वामी समर्थ सेवेकरी घडावे, एवढीच माझी इच्छा आहे. आणि एक छोटंसं स्वप्न आहे माझं की यूट्यूब चॅनल मी का खोललं आहे, ते स्वप्न मी तुम्हाला असंच व्हिडिओमध्ये कधी ना कधी मी तुम्हाला ते सांगणारच आहे. फक्त तुम्ही माझे व्हिडिओ ऐकत चला आणि या सेवा तुम्ही करत चला. आणि जर तुम्हाला काही प्रश्न पडत असतील की ताई आम्हाला हे समजलंच नाही, हे आम्ही कसं करावं, आणि तुम्हाला तुमच्या कुठल्या प्रश्नाचं उत्तर जर कळालं नसेल तर नक्कीच तुम्ही मला फोन लावून बोलू शकता, कमेंटमध्ये कमेंट पण करू शकता आणि ते करून तुम्ही मला सेवा विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.